सर्वप्रथम महाराष्ट्र नर नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांना माझा मानाचा जय महाराष्ट्र. आम्ही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षणार्थी. निवडणुकीआधीच महायुती सरकारने आम्हाला एक आश्वासन दिलेलं होतं की आम्ही तुम्हाला कायमस्वरूपी रोजगार देऊ. आधी तुम्हाला अकरा महिन्याचं प्रशिक्षण देण्यात येईल, त्या अकरा महिन्याच्या प्रशिक्षणानंतर तुम्हाला आहे त्या आस्थापनेमध्ये कायमस्वरूपी रोजगार आम्ही तुम्हाला मिळवून देऊ, असं स्पष्ट आश्वासन दिलेलं होतं. परंतु सध्याच्या काळात बघितलं तर शासनाला त्यांच्या आश्वासनाचा विसर पडलेला दिसतो. शासन असं म्हणते की आम्ही तुम्हाला कुठलंही आश्वासन दिलेलं नाही, आम्ही कुठल्याच प्रकारचा तुम्हाला शब्द सुद्धा दिलेला नाही, असं स्पष्ट सांगण्यात येते. साहेब, आज आम्ही नाशिक या ठिकाणी जमलेलो आहोत. जवळपास म्हणजे आपल्या महाराष्ट्रातील सर्व छत्तीस जिल्ह्यामधून प्रशिक्षणार्थी या ठिकाणी आलेले आहेत. लाखोच्या संख्येने या योजनेमध्ये प्रशिक्षणार्थ्यांनी प्रशिक्षण घेतले आहे आणि आज या ठिकाणी आलेले आहेत. साहेब, आम्हाला आमच्या हक्काचा रोजगार मिळावा या यासाठी आम्ही जवळपास चार दिवसापासून या ठिकाणी आंदोलन करीत आहोत. पर आतापर्यंत आम्ही कमीत कमी पंधरा ते सोळा आंदोलन केली आहे. परंतु आश्चर्याची बाब म्हणजे सरकारमार्फत आजपर्यंत एकाही योजनेची दखल घेतलेली नाही. आपल्या आमच्यामधील काही नऊ प्रशिक्षणार्थी आपल्या ईदगाह मैदान, गोलकोट मैदान तिथे उपोषणाला बसलेले आहे. तीन दिवस झाले साहेब, म्हणजे काल तीन दिवस झाले, तर तोपर्यंत ते कोणत्या प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी भेट सुद्धा दिलेली नव्हती आणि अँब्युलन्स पण आली नव्हती आणि कोणत्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी देखील आम्हाला म्हणजे भेट दिली नाही. तर साहेब, आमचं आमच्या सगळ्या मराठी युवकांचा आवाज म्हणून आम्हाला फक्त एकच विश्वास आहे, मराठी युवकांना फक्त एकच व्यक्ती न्याय देऊ शकतो, तो म्हणजे सन्माननीय राजसाहेब ठाकरे. कारण की आम्ही सगळं आम्ही सर्वांनी सर्व तुमच्याकडे एक आशाच्या आशेच्या नजरेनं बघतो साहेब. नाही, आमचे आदरणीय चाकूरकर साहेब आहेत आणि बादाम बाबा आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही पंधरा ते सोळा आंदोलन केले आहे आजपर्यंत. तुम्ही आमच्या युवकांच्या मनातले हाय हाक ऐकावी आणि आमच्या हाकेला तुम्ही साथ द्यावं आणि आम्हाला न्याय मिळून द्यावा. धन्यवाद. जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र.